श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे sankashti chaturthi. ही वर्षातील पहिली sankashti chaturthi आहे, त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केले केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तसेच या दिवशी भगवान श्री गणेशाने माता पार्वतीला वरदान दिलं होतं की या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीची जी कोणी स्त्री महिला व्रत उपवास करेल त्या महिलेच्या त्या स्त्रीच्या मुलाला आयुष्य आरोग्य लाभेल. तर त्याचबरोबर त्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत जाईल, घरामध्ये घरामधील नातेसंबंध हे देखील चांगले राहील. त्यामुळे जर आपल्याला या दिवशी उपवास परत करणं उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करावा आणि उपवास करणं शक्य नसेल तर या दिवशी आपण काही उपाय सेवा ही आवर्जून करावी. तर गणपती बाप्पाला बुद्धीचा देव बुद्धीचा आणि विद्येचा देवता म्हणून संबोधलं संबोधलं जातं. त्याचबरोबर बाप्पा भक्तांवरती येणारं सर्व विघ्न संकटे हे देखील दूर करत असतात. आता आपल्याला देखील आयुष्यामध्ये खूप वेळा अनेक अडीअडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाहीत. तर आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र हा नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, परंतु मेहनतीला देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे काही मिळत नसेल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, कोणती प्रार्थना करावी बाप्पांसमोर, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल, परंतु ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा सेवा करतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असतं, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील खूप शांतता असते. या दिवशी आपल्याला तांदळाचा एक अतिश अतिशय अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं? तर बघा, घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. किंवा जसं की आज आई, वडील, आजी, आजोबा, ताई, दादा, तुमची घरातील मुलं देखील ही सेवा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय कर करायचा नाही. आता तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा आणि मंदिरामध्ये जाणं शक्य होत नसेल तर अशा वेळेस जर तुम्ही हा उपाय घरी केला तरी देखील चालेल. आता सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण अखंड तांदूळ तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदूळावरती थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती मातीची आपल्याला एक पंती ठेवायची आहे. आता या पंतीमध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. ते जर नसेल तर तुम्ही शुद्ध तूप घातलं तरी देखील चालणार चालेल. त्या त्याचबरोबर आपल्याला त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते या दिव्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या वस्तू देखील टाकायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर आपल्याला त्यामध्ये एक लवंग जी आहे तर ती लवंग टाकायची आहे. लवंग ही चांगली असावी, तुटलेली फुटलेली नसावी. त्याचबरोबर तिला फूल असावं. त्या दिव्यामध्ये टाकाय ही वस्तू वेलची लवंग आपल्याला टाकायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला एक हिरवी वेलची जी असते वेलदोडा तो देखील टाकायचा आहे. ही हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. तसेच चिमूटभर हळद देखील आपल्याला टाकायची आहे. हळद ही भगवान श्री हरी विष्णुदेवांना आणि माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण या तीन वस्तू या दिव्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपण जी काही पूजा सेवा करू त्या सेवेचं पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. आता आपण या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला भगवान श्री भगवान श्री गणपती बाप्पांची पूजा प्रार्थना करायची आहे. प्रत्येकांच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती छोटी का होईना मूर्ती ही असतेच असते. श्री गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. अग अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. परत स्व स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा मनामध्ये जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या घरातील सर्व मुला मुलांना सर्व व्यक्तींना द्यायचा आहे. यामुळे बाप्पांचा कृपा आशीर्वाद हा मुलांना आपल्याला प्राप्त होत असतो व मुलांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये देखील प्रगती होत असते. तसेच यातील थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते असं देखील म्हटलं जातं. आता यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण करायच्या आहे. आणि मग एकवीस दुर्वांची जुडी आणि लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्हाला या व हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तसेच थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि असा ओल्या हळदीचा आपल्याला टिळक बाप्पाच्या टीका बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. हा टीका लावत असताना देखील आपल्याला मनामध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. टीका लावल्यावरती त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा आपल्याला लावायच्या आहे. अगदी असा टीका रोज तुम्ही एकवीस दिवस लावला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती नक्कीच पूर्ण होते अशी देखील धार्मिक शास्त्रामध्ये मान्यता आहे. आता आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला अखंड एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ घेताना तांदूळ कुठेही तुटलेले, फुटलेले, किडलेले नसावे किंवा खराब तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. तर तांदूळ आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदूळ घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्ही एखाद्या वाटीमध्ये हे एकवीस तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला काही सेवा सुद्धा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, परंतु त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काहीही रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच गरजेचं असतं. आता आपण एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे किंवा अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. एवढ्या वेळा म्हणणं शक्य होत नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्ही गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. अगदी आता तुम्हाला जर वा वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबला सर्च करा आणि आपण नुसतं ऐकलं तरी देखील चालणार आहे. तर आता आपण ह्या ज्या अक्षदा आहे एकवीस तर त्या आपल्या हातामध्ये घेऊन गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. यानंतर आता आपलं म्हणून झाल्यावरती आपण एक तांदूळाचा दाणा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण एक मंत्र पठण करायचा आहे. तो मंत्र असा आहे, इदम अक्षदाम ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तो तांदूळाचा दाणा आपण बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. मग तिथे तुम्ही खाली लाल रंग रंगाचं कापड ठेवू शकता किंवा तिथे जास्वंदाचं फूल आपण जे अर्पण करतो केलेला असेल किंवा करत असतो तर ती त्यावरती तुम्ही हे अर्पण केले तांदूळ तरी देखील चालणार आहे. परत आपल्याला दुसरा तांदूळाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे, परत तोच मंत्र म्हणायचा आहे. इदम अक्षदम ओम गणपतये नमः हा मंत्र परत म्हणायचा आहे. कितीही कठीण इच्छा असेल ती आपल्याला म्हणायची आहे, सांगायची आहे बाप्पांना. आता जी काही आपली कठीणातील कठीण कोणती इच्छा असेल, घरात पैसा येतो पण तो पैसा घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जी काही ते तुमची इच्छा असेल ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि परत तांदूळाचा दाणा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे आपण एकवीस तांदूळाचे दाणे जेव्हा बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करत असतो त्यावेळी आपण इदम अक्षदम ओम गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आपली इच्छा बोलायची आहे, त्यानंतर तो तांदूळ तिथे अर्पण करायचा आहे. आता जे हे जे काही तांदूळाचे दाणे आहे ते आपल्याला बाप्पांना बाप्पांजवळ तसेच राहून राहून द्यायचे आहे. तुम्ही जर हा उपाय मंदिरामध्ये केला असेल तर मंदिरामध्ये हा उपाय केल्यानंतर हे तांदूळ जर आपल्याला घरी घेऊन येणं शक्य असेल तर आवर्जून घरी घेऊन येऊ शकता आणि जर तुम्ही घरी हा उपाय केला असेल तर आपल्याला हे तांदूळाचे दाणे रात्रभर तिथेच ठेवायचे आहे आणि अगदी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्रभर तिथेच ठेवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शनिवारी तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यावरती आपण जेव्हा देवपूजा करायला घेतो त्यावेळी हे तांदूळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि एकवीस तांदूळाचे दाणे लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून पोटली आपल्या पोटली तयार करायची आहे आणि ही जी काही पोटली आपण बनवलेली आहे तर ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपण जिथे आपले पैसे धन ठेवत असतो तिथे आपण ही पोटली ठेवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होण्यास मदत होत असते. तसेच भरपूर वेळा आपल्याला नोकरीमध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही किंवा व्यवसाय आहे तर तो देखील चालत नाही किंवा बंद पडण्याच्या मार्गावरती जर आला असेल तर अशा देखील आपल्यासमोर खूप समस्या असतात. मग नोकरी किंवा व्यवसायाबाबत जर काही समस्या असतील तर अशा वेळेस आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि बाप्पांजवळ आपण हे हिरवे मूग अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपल्याला नोकरी व व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी समस्या अडथळे आहे त्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. मग अगदी त्या व्यक् ज्या व्यक्तीला हे जे कोणते अडचणी येत असेल त्या व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे.
तर अत्यंत प्रभावी हा उपाय ठरेल आणि त्या व्यक्तीला करणं शक्य नसेल तर अशा वेळेस त्यामुळे त्यांची आई किंवा पत्नी देखील हा उपाय करू शकते. आता हे एकवीस हिरवे मूग तिथे अर्पण केल्यानंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पांना सांगायची आहे. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतील त्याबद्दलच आपण सांगावं. त्यानंतर तिथे बसून ओम गणप ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला हा जप करायचा आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती नक्कीच पूर्ण होते. अशी बाप्पांवरती पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवून आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.